बदलापूरात एका गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या इस्मावर चौघांनी गोळीबार केल्याची घटना घडली आहे बदलापूर गावातील आमदार किसन कथोरे यांच्या निवासस्थाना रस्त्यावर गुरुवारी दुपारच्या सुमारास हा प्रकार घडला अल्ताफ शेख असे या गोळीबारात जखमी झालेल्या चा नाव असून तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास अल्ताफ हा बदलापूर गावाकडून होराड पाड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरून जात असताना तेथे आलेल्या चार इसमांनी त्याच्यावर गोळीबार केला या गोळीबारात अल्ताफ हा जखमी झाल्याने त्याला बदलापूरच्या एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे या घटनेनंतर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत एका इसमाला ताब्यात घेतले असून त्याच्या उर्वरित साथीदारांचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे नमस्कार बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशन अंतर्गतची ही घटना आहे यातील जो फिर्यादी जखमी आहे तो बाजारात भाजी घेत घ्यायला जात असताना त्याच्यावरती एक तीन लोकांनी मागून येऊन फायर केल्याची घटना आहे या घटनेच्या अनुषंगाने आम्ही त्वरित घटनास्थळी पोहोचून यातील जो मुख्य आरोपी आहे याला ताब्यात घेतलेला आहे त्यामध्ये नक्की काय याच्या मागचा मोटिव्ह आहे उद्देश काय आहे या संदर्भाने आमची तपास पथकं जी आहे ती कार्यरत आहे फिर्यादी जखमीच्या फिर्यादीवरून आम्ही गुन्हा दाखल हो। आ, आ, पत करत आहोत या तपासामध्ये तपास तपास पथके शिवाय पथक कार्यरत आहे लवकरच या घटनेच्या अनुषंगाने पुढील आम्ही सविस्तर खुलासा करू ब्यपोर्ट पदला पर आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक 8652414343